स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे जनक शिक्षण महर्षी परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंके यांचा जीवनपट. 9 जून 1919 जन्म, रामपूर, तालुका पाटण, जिल्हा सातारा. 1920 आईचा मृत्यू. 1926 शाळेत पहिले पाऊल. 1931 वडिलांचा मृत्यू. 1933 सातवी परीक्षा उत्तीर्ण. 15 डिसेंबर 1940 बेळगाव येथे विवाह. 1940 सेंडूर संस्थानात राजगुरू. 1942 महात्मा गांधी क्रांती लढ्यात प्रवेश. 1945 कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यासाठी 1 लाख रुपये निधी जमवला. 1945 BA परीक्षा उत्तीर्ण. 1 जानेवारी 1945 महात्मा गांधींना सत्कारास निमंत्रित करण्यास दिल्लीला रवाना. 19 ऑक्टोबर 1954 नवीन संस्था स्थापनेची बैठक. 1 नोव्हेंबर 1954 श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे नामकरण. 31 मे 1955 रयत शिक्षण संस्थेतून बाहेर. 6 जून 1955 कोल्हापूर तासगाव तारळे या केंद्राचा शुभारंभ. 6 जून 1955 राजर्षी छत्रपती शाहू महाराज हायस्कूलचे शिक्षण तज्ज्ञ JP Naik यांच्या हस्ते उद्घाटन. पहिले विद्यार्थी वसतिगृह स्थापन. 6 जून 1962 विद्यार्थ्यांनी वाढदिवस साजरा केला. 1968 शिक्षण महर्षी परमपूज्य असा सातारा येथे शिबिरात उल्लेख. 21 मार्च 1969 सातारा येथे उपोषण. 6 मार्च 1969 चक्री उपोषणाची घोषणा. 12 मार्च 1971 चक्री उपोषण समाप्त. 4 जुलै 1975 तासगाव नगर परिषदेतर्फे सत्कार. 19 ऑक्टोबर 1970 सेवकांच्या पतसंस्थेची स्थापना. ऑक्टोबर 1980 जोहे रायगड येथे शिक्षण महर्षी डॉक्टर बळीराम हिरे यांच्या हस्ते सत्कार. 16 मार्च 1981 माननीय वसंतदादा पाटील यांच्या हस्ते सत्कार. 1984 महाराष्ट्र शासनाने दलित मित्र हा किताब दिला. 1986 शिवाजी विद्यापीठाने डीलिट ही पदवी देऊन गौरवले आणि 8 ऑगस्ट 1987 बापूजींचे महानिर्वाण झाले. जय हिंद, जय भारत.